उत्तर प्रदेशातील एटा जिल्ह्यात गुरुवारी सकाळी भीषण अपघाताची घटना घडली. राष्ट्रीय महामार्ग एक्क्याण्णवच्या सुन्ना कालव्याच्या पुलावर भरधाव कारने दुभाजकाला जोरात धडक दिली. या अपघातामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर पाच जण जखमी झाले आहेत. कारमधील सर्वजण लग्नासाठी गावाकडे निघाले होते. त्याचवेळी या भीषण अपघाताची घटना घडली. मृतांमध्ये नवरदेवासह चार जणांचा समावेश आहे. या अपघाताचा तपास उत्तर प्रदेश पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त कारमधील सर्वजण दिल्लीवरून मैनपुरीला जात होते. राष्ट्रीय महामार्ग एक्क्याण्णवच्या शून्य कालव्याच्या पुलावर येताच चालकाचा कारवरील ताबा सुटला. कारने दुभाजकाला धडक दिली आणि रस्त्यावर पलटी झाली. अपघात इतका भीषण होता की अपघातामध्ये कारचा चक्काचूर झाला आहे. या अपघातामध्ये चौघांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये नवरदेव, त्याच्या दोन भाची आणि एका मित्राचा मृत्यू झाला. पाच जण जखमी झाले आहेत. जखमींना सैफई मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलं आहे. कुलदीप नावाच्या तरुणाचे येत्या सव्वीस एप्रिल रोजी लग्न होते. लग्नासाठी कुलदीप कुटुंबासह दिल्लीहून मैनपुरीला जात होता. त्याचवेळी हा भीषण अपघात झाला. पोलिसांनी सांगितले की कुलदीप आणि रवी दिल्लीत खासगी नोकरी करत होते. दोघांचे कुटुंब दिल्लीत एकत्र राहत होते. कुलदीपचे कुमकुमसोबत पाच महिन्यांपूर्वी लग्न ठरलं होते. चोवीस एप्रिलला लग्न होणार होते. कुलदीपच्या कुटुंबियांनी पोलिसांना सांगितले की बुधवारी कुलदीपने कुटुंबासह वधूवरांच्या पार्टीसाठी साड्या, दागिने, कपडे खरेदी केले. त्यानंतर आम्ही सर्वजण गुरुवारी सकाळी मैनपुरीला रवाना झालो. त्याच्यासोबत त्याचा मित्र गुलशनही होता. गुलशन हा देखील मैनपुरीचा रहिवासी आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतांमध्ये कुलदीप वयवर्ष एकवीस, राहणार मैनपुरी, त्याची भाची नित्या वयवर्ष एक, आराध्या वयवर्ष सहा आणि त्याचा मित्र गुलशन वयवर्ष तेवीस यांचा समावेश आहे.